नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 जून 2025 रोजीचे आजचे आपण चना बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओची प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा या ठिकाणी बघा अवकालेली 4 क्विंटल, जास्तीचा दर 5151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी अवकालेली 60 क्विंटल, जास्तीत दर 5251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4900 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेली 183 क्विंटल, जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी अवकालेले 545 क्विंटल, जास्तीत दर 5365 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5190 रुपये क्विंटल जाते चापा हरभरा.